हॅलो.
हां, बोला, बोला.
मला अनुभव शेअर करायचा आहे.
हां, कुठून बोलताय ताई?
हां, मी न्यू बॉम्बेतून.
अच्छा, नाव सांगायचं आहे?
नाही.
बरं, बरं.
हां हां.
काय अनुभवला ताई?
आता मी पहिल्यापासून काय करत होते, निर्मला देवीचं करत होते.
अच्छा, हां.
हां, माहिती आहे ना तुम्हाला निर्मला देवी?
माहिती आहे, हो.
हां, पण झालं काय, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की त्यांना आपलं स्वामींचं केलेलं आवडत नाही.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे मग मी ते आम्ही बंदच केलं होतं मी दोन वर्ष जवळजवळ. आणि माझ्याकडे स्वामींची मूर्ती मला आवडायची म्हणून पहिल्यापासून बरेच वर्ष आहे.
अच्छा. हां, हां, हां.
मी कधी त्यांची पूजा म्हणजे असं मनापासून कधी एखादा अध्याय वाचायची. आणि आता तर मी तीन म्हणजे तुमचे सगळे अनुभव बघून मी तीन अध्याय वाचते, अकरा माळी जप करते, अकरा तारक मंत्र म्हणते.
हां. हां. अच्छा, अच्छा. अरे वाह!
आणि आमचं एक कोर्टाचं काम होतं, तर ते किती महिने फाईल अडकली होती, पैसे मागत होते जास्त. ते कालच आमचं एक काम झालं.
अरे वाह!
आणि केंजळे दादांना मागचाही फोन केला होता मी, तर आधी काही त्यांनी उचलला नाही, नंतर त्यांनी फोन उचलला.
हं, हां. हं. हं.
ते बोलले तुमचं काम होईल एक सव्वा महिन्यात. पण मला त्यांनी काय सगळ्यांना ते सेवा सांगतात, मला ते काहीच बोलले नाही.
अरे बापरे! हं. हं.
तर मला टेन्शन आलं. आता म्हटलं करू काय, मला काहीच सांगितलं नाही, मग मी ही करते ते बरोबर आहे का चूक आहे कळत नाही ना आपल्याला.
हं. हं. हां, हां, हां.
मी म्हटलं माझ्या मनाप्रमाणे मी आपलं सगळं करत होते, पण मला एवढे अनुभव आले. मग काल मी वाचत होते स्वामी चरित्र तर सारामृत, तर मी स्वामींना म्हटलं तुम्ही सगळ्यांना अनुभव देता हो, मला काहीच प्रचिती येत नाही.
हां. हं.
तर मी अकरा माळी तारक मंत्र म्हणाले आणि दहाव्या माळीला ना दारावर टकटक आवाज आला, सव्वा दहाला.
हां, हां.
तर माझा मुलगा जिमला जातो, तो म्हटलं तो कशाला आता मी वाचते त्याला तिथून दिसेल ना, दार कशाला वाजवेल तो.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर ह्यानी आवाज ऐकला.
हं.
तर मी म्हटलं अरे दहाव्या माळीचा आवाज आलाय, आणि म्हटलं आता उठायचं कसं ना, येईल तो.
हं. हां, हां.
आणि मग नंतर मग कोणीच नाही. मग मी म्हटलं ह्यांना बहुतेक स्वामीच आले. आणि कालच आमचं कोर्टाचं ते काम व्हायचं होतं, ते कालच झालं.
हां.
ऑर्डर मिळायची होती ती काल झाली.
ओह! अच्छा. हां, हां, हां.
त्यांनी बरेच पैसे मागितले होते, खूपच मागितले होते. आता मी आकडा नाही सांगू शकत कारण सगळे ऐकतात ना.
अरे! हं. हां, हां. नाही बरोबर.
हां हां. मग झालं आमचं ते काल एक काम. आणि केंद्रे दादा बोललेत कारण सगळं तुमचं कर्ज वगैरे सगळं आहे ते फिटेल.
अरे वाह! हां, हां.
म्हटलं केंद्रे दादांचं खरंच उपकार आहेत. आणि मग भीती वाटते ना असं त्यांच्याशी बोलायला, पहिल्यांदाच बोलायचं, ते काय बोलायचं ते मला काही कळतच नव्हतं.
<chuckles> पैसे कोण मागत होतं आणि तुमच्याकडनं?
काय मंत्रालयात, हायकोर्टामध्ये याच्यात मंत्रालयातले
कसल्या कामासाठी?
जमिनीचं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां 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 जमिनीचा
मग नाही मिळा नाही लागले ना पैसे?
नाही लागले, कारण एवढी रक्कम मागितल्यावर कसं काय ना तुम्ही हे करणार.
अरे वाह! वाह! हो, हो, हो.
आणि मग बरेच वर्ष आमची फाईल पडूनच होती.
बरं. मग ते कसं काय झालं मग काम ताई?
आणि बघा ना, म्हणजे काल मी सगळं वाचलं, दारावर माझ्या दोनदा टकटक झाली आणि फाईल आली कधी जूनला.
हं.
पण ते बाहेरच काढत नव्हते.
अरे!
काल माझे मिस्टर दिवसभर जाऊन बसले तिकडे. तर काल इकडे कसं म्हटलं आता कसं काय काम होणार ना, म्हटलं ह्यांना म्हटलं काय तर जाऊ नका तुम्ही, कारण बरेच वर्ष अशी झाली, पाच सहा वर्ष झाली सारख्या फेऱ्या मारताय ती, पण ते कामच झालं नव्हतं.
हं. हां, हां. अरे बापरे, बापरे! हं.
खरंच ते स्वामींची कृपाच म्हणायची हो.
हं, हं.
खूप छान स्वामींनी आमचं काम करून दिले, खूप छान.
अरे वाह, वाह! अरे वाह, वाह, वाह!
आणि हं आणि मला कसं झालं, सेवा मला दिली नाही अजितदादांना मी फोन केला तर म्हटलं कोणीच मला, मी मेसेज टाकला, मला सेवा का नाही देत.
हं. हां.
मग मला वाटलं मी जे करते ते स्वामींना मान्य असावं.
अगदी, अगदी.
मला कसं, आणि मला कसं बसवत पण नव्हतं ना, तर मी म्हटलं आता म्हणजे असं माझं त्रेसष्ट वय आहे.
वय किती एवढं? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मग कसं कमरेमुळे कधी कधी ना पाय दुखतो, उजवा पाय सारखा दुखतो आणि एवढं बसवत नाही.
हां, हां, हां.
मग मी तीन अध्याय म्हटलं वाचायचे कसे, मग मी एक अध्याय वाचायची, मग स्वामी म्हणजे मला नाही होत बाबा, काय करू मी, नाही होत.
हं.
मग नंतर मला ना ते दुखणंच माझं थांबलं, कंबर वगैरे माझी, मला तीन अध्याय वाचेपर्यंत काहीच दुखत नाही, काही नाही.
हं.
अकरा तारक मंत्र म्हणते, अकरा जपमाळ करते मी.
अरे वाह!
म्हणजे मलाच माझं कौतुक वाटलं, म्हटलं खरंच स्वामी किती.
अरे वाह! किती छान.
आणि मी आत्ता एकवीस तारखेपासून करायला लागले ह्या डिसेंबरच्या, फक्त एकवीस तारखेपासून, नाही तर ह्याच्या अगोदर मी काही करत नव्हते.
अच्छा, हां.
फक्त आपली हे करायची, मूर्ती धुवायची आणि मी फक्त हार घालत होते. बाकी मी एक एकच अध्याय वाचला वाचला नाही नाही, आणि कधी तारक मंत्र म्हणाले पण नाही आणि तारक मंत्र पण नाही कधी म्हणाले, कधीच नाही.
अच्छा. हं. हं. अरे वाह!
मा जपमाळ तर केलाच नाही, एखादी माळ केली मी, कधीच नाही मी केली.
<chuckles>
तर पण मला खूपच म्हणजे चांगला मोठाच अनुभव दिला मला, खूपच मोठा.
नाही खूपच, खूपच सुंदर हो ताई.
खरंय खरंय, खूप छान.
हां, हां, हां.
म्हणजे मग त्यातच म्हणजे मी इतकी आनंदी, म्हणजे मला इतकं काल बरं वाटलं. आणि मुलांनी कसं आणून ठेवले घरी फोटो, मी माझ्याकडे मूर्ती आहे, मुलांक मुलाकडे फोटो आहे, तर तो तर काहीच करत नाही, अजिबात नाही काही करत.
अच्छा. हां, हां.
फक्त मला विचारतो, मी तारक मंत्राचं पाणी देते त्याला, तर मला फक्त विचारतो, आई किती वाचतेस?
करेल, करेल, करेल.
म्हटलं तीन अध्याय. तुला कोणी सांगितलं? आणि मला स्वामी दिसतात स्वप्नात, मला सारखे दिसायचे, हो सारखे, मला मला भरपूर वेळा दिसलेत.
तुम्हाला? अरे. अरे वाह!
पण ते मला काही त्याचं कळत नव्हतं ना, म्हणजे असं काय करायचं आपण काही नाही.
हां, हां, हां.
मला ते दृष्टांत द्यायचे सारखे.
हं. हां, हां, हां.
आणि कर्ज पण आहे ते फिटायचं, त्यामुळे मग काळजी.
मुलगा काय करतो?
दोघंही असं बिझनेसच करतात. म्हणजे आता मोठा मुलगा बिझनेस करतो.
मोठे आहेत का मुलं?
हो, मग मला सुना आल्या आहेत.
अरे वाह! <chuckles> छान, छान, छान.
<chuckles> तीन नातवंड आहेत. हो हो, सुना आल्या.
अरे वाह!
हो हो हो, नाही नाही, सगळं चांगलं आहे.
हां, मग काही प्रश्न नाही. हां, हां.
पण आता कसं मुलांचं थोडं हे असतंच ना.
नाही ते बिझनेसमध्ये चढ-उतार असतो.
काहीतरी म्हणजे बाजूला आपण हां सगळं आपल्याला अगदी खड्यासारखं होतं बाजूला काढणं असं होतं ते. ते म्हणजे आपली प्रारब्धच असेल काहीतरी असं असतं.
नाही ते तर आता आपण नाही आता त्यांना त्यांच्या संसारात रमू द्यायचं.
ते मग हो हो, ते तर आहे, बरोबर आहे.
हं.
हो, आपण काय मध्ये मध्ये हे नाही करत, काय करायचं.
हं. नाही अगदी.
आणि स्वामी म्हटलं करतील सगळं स्वामी.
आपल्याला दोन वेळचं जेवण मिळतं आयतं.
हो, स्वामी सगळं म्हटलं करतील चांगलं. आता खरंच माझं एकवीस तारखेपासून मी जे करायला लागले आणि माझं खरंच एकदम मला आनंदाच्या बातम्याच मिळाल्या.
किती सुंदर. किती
खूपच छान, खूप छान. हो ना.
खूप छान. मस्त वाटलं ताई ऐकून. मी शेअर करते हां.
हो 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 छान. हो हो thank you thank you ताई.
आता अजून छान देतील बघा स्वामी तुम्हाला अनुभव.
हो हो नक्की नक्की. हो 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 thank you ताई, thank you.
अनुभव शेअर केला ना तुम्ही. हां, श्री स्वामी समर्थ.